तर हे बघा, आमच्या बाईची तयारी चालू आहे मस्तपैकी. पिल्ले आवडतं तुला? छान आहे. ए पिल्लू, आजी
500ची.
आणि किती किती द्यायचे यांना?
दोघायला 250 250 देते.
द्या ना मग.
सुट्टी असते कोणा?
आमच्या इकडं उद्या टाइम भेटला तर या. ए दीदी, जय जय कर सगळ्यांच्या जय जय. तर हे बघा, इकडं आजीला या दोघांना पैसे द्यायचे, हिला द्यायचे आणि भाऊजीला द्यायचे. पण आता ते झाले 500ची नोट. हा देतो थांब इकडे. आजी कितीची नोट आहे?
हा, 500ची.
दीदी इकडे, दीदी इकडे, हे धर पैसे.
आता तीच झोपायला लागलो.
दीदी हे धर ना, हे धर ना, पैसे घेऊ ना, आपल्याकडे आहे ना, दादा घेते ना.
नाही, पैसे घेणार.
कितीची नोट आहे आजी?
500ची.
आणि किती किती द्यायचे यांना?
दोघायला 250 250 देते.
द्या ना मग.
सुट्टी असते कोणाजवळ तर द्या.
सुट्टी नाही, देऊन टाका एकाकडं.
ते एकाच जवळ दिले तर एकच घेऊन बसत.
मग आता
वायले वायले दिले तर
दोघापैकी कोणावर भरोसा आहे?
कोणावरच नाही.
दोघावर नाही का? पहा आमच्या आजीचा
सारे चोरच येत.
आई आली आई.
दोघावर भरोसा नाही, कारण हिच्याकडे 500ची नोट दिली, ती 250 राईट त्यांना देणार नाही, त्यांच्याकडे दिले ते 250 हिला देणार नाही. पण आजी दोघाकडे दिले, कोणाकडे एकाकडे दिले तरी होऊन जाईल.
मग कोणाकडे नातीकडे देऊ का नाता दरबार नातालाच देते.
मी नाही देणार मग आजी वापस हा तिला.
काही कर.
हा तुम्ही पहा तुमचं दोघं तर.
तिला जत्रा गेल्या पंढरपुरात गेल्यावर देण लागते.
मी देणार नाही.
आता ते चालले ना आषाढीला पंढरपूरला, तर त्या म्हणत्या बाबा 250 रुपये तिला दे आणि काहीतरी घ्यायचं आहे समजा, तर त्याच्यासाठी नाही का.
हा हा
मग काय करा आजी माहिती आहे का, आणि 100-100 रुपये या दोघांना द्या.
हा आहेत का?
हा तेच राहू द्या, तेच राहू द्या.
हा,
आणि ते 300 रुपयाच्या त्या पोराला काहीतरी घेऊन जातील ते घरच्या.
कोण काय करू ते मग मला काय करायचं?
काही करा 500 रुपयात नाही का, घरी नाही आणायचं तुम्ही खर्चून टाका नाही का.
हा,
आजीचं जाणं होत नाही तर आजी दरवेळेस अशाच 500 1000 सगळ्याला देते. आईला बी दिले होते मागच्या वेळेस, नानाला दिले होते, दिले ते नाना. ही पोरगी पहा मादा मादा ए पैसे
आमच्या आजीने दिली ती.
यायचं कोणी दिले?
देऊ दे ना आत्याला आपल्या. मला सायकल आण म्हणा त्याची.
काय आणायचं तुला? सायकल.
काय काय आजीला चालले मग घेऊन ते जा आजीला घेऊन.
आजी घेऊन जातो आता आम्ही.
नेऊ द्यायचं का? हा हं? पैसे मागू नये. तर आजीनं दिलंय बघा अशा प्रकारे दोघांना 500.
तुमच्या म्हातारे जवळ किती घेत?
भरून द्या म्हातारीकडं.
इकडे ओम भाऊ पण आलेला आहे.
लय मोठे.
हा.
हिला घे, तिला दे तिकडे पैसे दे जा.
ते दिले दोघायला 250 250.
बर.
पंढरपुराला जायचं होतं.
आमच्या आजीचा कडक हिशोब आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. त्यांचे जे निराधारचे जे त्यांना निराधारचे जे हा ज्येष्ठ नागरिकांचे पैसे येते, तर दर महिन्यात त्यांचे काढून आणावं लागते.
ज्येष्ठ नागरिक.
कोणाला कोणाचा रुपया नाही माझ्याजवळ, माला तालाचा.
हां हां, आमच्या घरातल्या करते आजीच आहे. नाना देत नाही तुम्ही मालाचे पैसे द्यायच्याकडे?
वा कधी विचारते.
त्याला ध्यान नाही राहत, दिलेले.
हो, ध्यान नाही राहत. मी कवर ध्यान राहत मला.
त्याला काय खाल्लं का ते ध्यानात राहत नाही.
तुम्ही तर म्हणे माझ्याकडे पैसे नाही आजी.
हा.
तुम्ही म्हणे माझ्याकडे पैसे नाही.
होती 500 रुपये तर दिले मग आता.
अरे पैसे 500च होते, शेवटचे 500 होते ते तुम्हाला देऊन टाकले.
पंढरपुराला चालले तर.
तुम्ही तसं काल म्हटलं पैसे नाही माझ्याकडे द्यायला.
तर तुला 500 देणार आहे ना, हे मला दिले 500 आजीने. मला दिले ना आजी.
नाही नाही, दोघायला 250 250.
आजीला इथं लागते खर्चायला पैसे,
तिला म्हणत होते तुला ते हाय का, तर तोच घेतली हातातली.
मी नाही देणार आजी तिला आता.
काही करा.
तर अशा प्रकारे दिले यांना. आणि आमच्या सानूला एक रुपया नाही दिला त्यांनी. ते पाव
तुला द्यायचा सानू? किती द्यायचे?
किती पैसे घ्यायचे आजीकडून? 2 नको,
2000 का 200?
2000 लागतील ना तवा का सायकल येईल ना.
2000. सायकल येईल ना मग.
नाही, त्यांचे उरलेले आहे सायकल पुरते.
आहे का?
त्यांच्यातले जीव आहे, त्यांचा लय जीव आहे सानू, त्याला पट
सायकलला आहे पैसे आजीकडे.
देता का
आता आली असेल रे पगार.
सायकल आहे घरी.
पगार आहे पण काढायला कोण जातं?
पगार? म्हणजे तुला सांगतो, मी काढायला गेलो तर मला काय म्हणलं, आईपाशी काय म्हणलं माहिती आहे का, की ह्यो काढतो आणि ह्यो मला मिळच लागू देत नाही पैसे.
ए कधी म्हणले? कधी म्हणले नाही.
ना ना म्हणल्या का नाही या?
नाही, तसं नाही म्हणले ते. तुम्ही काढता ना आत्याकडे देऊन टाकता पैसे, मला काही दाखवतच नाही.
आणि मरमर तुला सांगतो, उचलून न्यावा, गाडीवर न्यावा, एक जण डबल माणूस न्यायचा बसून आणि नंतर तिथं न्यायचं.
या पाय तिथं पैसे आले. आणि बरं माझ्याजवळ कशाचे पैसे आहेत? येतीच पगार तर या आहे का माझ्याजवळ? या असे द्या.
मग याच्यासाठीच असते. आता वय झालं तुमचं, आता तुम्हाला कशासाठी लागणार आहे?
आणि मग
तुम्हाला का वस्तू घ्यायच्या का फ्रीज घ्यायचं का कूलर घ्यायचं का घरातलं सामान आणायचं का काय? तुम्हाला याच्यासाठीच पैसे असते. आता त्या सरकारने चालू कशासाठी केले माहिती आहे का?
हा.
हे तुमचे लेकं बाळ नातू हे त्यांना देण्यासाठी चालू केले की ते सांभाळतील बाबा व्यवस्थित.
मरून मरून गेले तर लेकीला नातीला असत.
आता गरज आहे, नंतर कशाला भांडणं करायचं काम मग तेव्हा.
लेकर नाती दोन्ही घेत्या माझ्याजवळ, तुम्हाला नाही.
म्हणजे मग आम्ही अजून करू तुम्हाला, आम्हाला लागत नाही आजी.
लेकाला नाही.
लेकराला बी नाही.
दोन नाती लेक.
नाही, लेकाला दिले त्यांनी भरपूर पैसे दिले, लेकाला नाही असं.
हा.
नानाला दिलेले त्यांनी भरपूर पैसे.
मी कोणाला रुपया नाही लावला लेकीला का कोणाला, जितकं आलं तितकं
मग आम्ही लावा म्हणतो तर नाही म्हणते, देऊ वाटत नाही.
तुम्हाला इथं पैसे देऊ वाटा ना आजी 500 रुपये 250 250 साठी. एखाद्याने म्हणलं असतं मग जाणं होत नाही देवाला, तुम्ही देव करायले.
दिले ना आता 500 रुपये दोघायचं अडीचशे अडीचशे. त्यो हे लेकीचा आणि
250 250 दिले.
काय
ही लेकाचा.
हा.
तेवढेच 500 होते, तेवढेच 500 होते त्यांच्याजवळ.
तेवढेच 500 दे, त्यांनी देऊन टाकले,
आम्हाला
हा.
विचार करून करून दिले.
मला 500.
अरे काय देतात तुम्ही मला?
आता तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला, जेव्हा द्यायचं तेव्हा दिले नाही आजी, आता कस काय जमलं सांगा बरं.
होय.
अरे कडावर खांद्यावर वागवलं ना
आम्ही बी नातू कोणाला?
होय आईस. होय.
तुम्हाला शेताच्या वाटाना.
हा, तुम्हाला मांडीवर घेता तरी येत होतं का आम्हाला तुम्हाला आजी?
होय होय. रवी.
अरे आता गळाले नाही तर या तुझ्या माईनं कधी तुम्हाला कडाला घेतलं नाही.
हा.
टोपलं उचललं की खूप.
आता हे बघा, ही आमची आई आहे आणि आम्ही चौघ जण आहे, पण एकीला पण आम्हाला एकाला पण घेतलं नाही ना मांडीवर. आम्हाला सांभाळण्याचं श्रेय पूर्ण आमच्या आजीला आहे.
अरे झोळीत रडायला लागलं.
आम्हाला सांभाळू सांभाळू करणंच झाल्या त्या.
अगं जाय ना बा, म्हणजे मी नाही जात, मी उंच काढून आणा तिच्या जवळ द्यावा.
ते बा किती हसायला लागली आजी, ती बा किती हसायली.
काय सांगू.
फक्त रवीला 10ची नोट पडली ना आईस्क्रीमच्या नादात.
तो आजी, ओ आजी, आणि आता तिचे पा, आता तिची सून बी सांभाळत नाही तिला, तुम्हाला सांभाळायला लागेल या पोरीला पण.
आ? मग घेत नाही तर कसं आता लहानपणापासून सांभाळली, तुम्ही
ते काय आता मांडीवर बसती.
आजी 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 नाना पगार झाली की तुमच्या हातात आणून द्यायची, पण कधी कधी आईस्क्रीमला कुल्फीला एक रुपया दिला नाही तुम्ही आम्हाला कोणाला.
तिकडे होते तर. कधी नाही द्यायला जा.
काहून नाही दिला?
आजी म्हणते माझ्याकडे व्यवहारात नाही तुला, आता मालाचे सगळे पैसे त्यांच्याकडे देते नाना.
नाना पगार मला आठवतं ना, नाना पगार झाला कारखान्याचा की आणून द्यायची.
कधी दिले रे माझ्याजवळ मालाचा पैसा?
पहिले पहिले रामनगरचा पगार रामनगरला होतो ना, पूर्ण पगार तुमच्या जवळ द्यायचा.
आ. हा.
ह्या काय जाईल पगार नेतो माझ्याकडून चट व्हायचो नाही. मग आता किराणाला यायला तर लागणारच ना.
मी मग जवळ अरे मेल्या
नाही नाही, पण ते मालाचे पैसे तुम्ही दरवर्षी देता का नाही ते?
हा देतो ना त्याला.
बाया काय बाय बोलणं. अरे मायात रोजाचे पैसे किती बारा त्याला दिले, 400 200-200.
नाही नाही नाही, आजीला काही नाही बोलत. आजीनं आमच्या लय कष्ट केलेले. किती रुपये रोजापासून काम केलं आजी?
8 आण्यापासून.
50 पैशापासून आजीनं काम केलेलं आहे. तर किती हायेस्ट किती होता?
पुन्हा 10 रुपये.
200 का?
आ.
नाही नाही, 200 लोक नाही गेले, त्या 100
200 लोक केलं का 150 लोक?
नाही.
रुपयापर्यंत गेले असतात.
हा 100 ते 150.
सगळ्यात जास्त 100च्या
100 लोक गेलं.
मला आठवतं ना.
पुढे नाही का रोज नाही द्याला तुम्हाला कोणी?
नाही नाही तर 4 आण्याचा 8 आणे झाला, 8 आण्याचा रुपया झाला, तवर काम केलं
आजीला 100.
पुन्हा
नाही बा.
सारखं.
पुन्हा वय झाल्यावर आजीला दुसऱ्या बाया म्हणत होत्या, नको आजीला सोबत न्यायला टोकायला.
हा, आजीला काम होत नाही असं म्हणत होत्या ना आजी.
सुमन गोसाईनीनं मला सांभाळून नेलं. मै भाकर पाणी नसलं पाणी तर तीच आणि जाई, पण मला कुठं जाऊ नाही दिलं तिनं पाण्याला कोणतं.
त्या बी व्हिडिओ पाहताना म्हणतात म्हातारी आमचं नाव
आता अरे भेटायला येते सुमनबाई, हे लेकीसारखं त्या त्याला बरं.
मग गेल्यावर येतेच ती.
आजीला आता नेणंच आहे आम्हाला 1-2 महिन्यांनी गणपतीला, मस्त सगळ्यांची भेट घालून आणायचे.
न्या नाही तर नका नेऊ. दाखवलं माझ्या लेकान दोनदा पंढरपूर नवऱ्याच्या
पंढरपूर का जाताना आता आपण काय करू, पंढरपूर मार्गे जाऊन
नाही, कारल्याला.
ए पंढरपुरात कुठं जाता यायला लागलं होतं रे गाडल्या.
घरी जायचं म्हणलं.
नाही नाही, आजीचं दर्शन का नाही नाही.
आमच्या आजीला आता नाही रे, आम्हाला जाऊ घरी यायचं का.
आता नाही दर्शन नाही.
हा ना, तेव्हा पण आजीला आतमध्ये दाखव.
नाही नाही, आजीला एक आपण व्हीलचेअरच घेऊ. व्हीलचेअर
बस हा,
अगं मा पदर राहू दे ना अंगावर.
व्हीलचेअर असली की कुठं.
आजीचा पदर पडत म्हणते पदर घ्या तेव्हा
आणि
ही पोरगी अशी
त्या
माय ना आधी बी तशा राहतात आणि मला म्हणते "हे पदर घ्या ना."
शंभर ठुस शंभर ठुस.
नको नको बाई.
दोघी जणी नुसतं खेळते दिवसभर. तर चला मी भेटतोय तुम्हाला थोड्या वेळात. आत्ताच थोडं बाहेरून आलोय आणि हे बघा चालू आहे रेडी. खीर आहे, बटाटा नाही, बटाट्याची भाजी, पोळी रेडी. भजे करते का पापड?
पापडच करते.
पापड करते. रात्रीच आम्ही भजे खाल्ले त्याच्यामुळं.
हा,
तर आई करते आता. बाकीचं वैष्णवीनं सगळं आटपून ठेवलं. आम्ही थोडं बाहेर गेलो होतो सगळेजण, त्याच्यामुळं वैष्णवी होती घरी, आजी, वैष्णवी, नाना. तर वैष्णवीनं पोळ्या बिळ्या भाजी, पोळ्याच राहिलं होतं काही.
पोळ्याच लागल्या त्या, भाजी झाली ती आणि खीर करून गेलती मी.
अच्छा, बाकीचं सगळं मग वैष्णवीनं हँडल केलंय आणि निघतं इकडं वाढवायला लागली जेवण. तर <clears throat> हे अशा प्रकारे बघा पापड बिपड, भाजी बिजी, खीर गीर, पद्धतशीर जेवण होणार आहे त्यांचं आता. आणि याच्यानंतर लगेच त्यांना निघायचं आहे, यांना पण घेऊन जातोय मी बघायला.
चटक्या घरात घड्या घालून ठेवल्या असतील तिला कपडे.
तर चला बाकीचं दाखवतोय मी तुम्हाला थोड्याच वेळात. तर हे बघा आमच्या बाईची तयारी चालू आहे मस्तपैकी. पिल्ले आवडतं तुला? छान आहे. ए पिल्लू,
नाही, डोक्याला लावते परत आणि
आई काय म्हणते याला,
साडी
नऊवारी का?
काष्टा काष्टा साडी म्हणते, काष्टा साडी. इकडे ये ना,
तर हे बघा मस्त रेडी होतीये.
इकडे ये ना, मी करते ना ग.
अगं थांब ना ग दीदी, इकडे बघ. हा अजून अर्धाच मेकअप बाकी आहे, मग थांबायच.
बाई, थांब ना, मी टाचन लावते. पाय बरं, ऐकतच नाही. टाचन लावते मी, मग टाचन दे गाईला लावायला.
ते रवीला उठव ना, मला काय जम.
तर हे बघा अशा प्रकारे दिंडीला जाणार आहे. त्यांचे पाय गिये धुवायचे आणि नंतर हार आणलेले आहे.
लवकर
ते कार्टून पा कसं पाहत आहे तिकडून.
कोणाला आज गंध तुला?
मी लावू गंध.
मांडी घाला सानू, मांडी घाल.
पिल्लू मांडी घाल,
हा तू का मांडी घाल पण मग.
मांडी घाल पिल्लू.
मांडी मांडी नीता आत्यानं कशी मांडी घातली?
मांडी घाल, मांडी घाल.
हा हा, तिला बी वावळ ग सानूला बी.
पाय गे धुतले आणि आता नंतर हळदी कुंकू लावतीये. गावातून आणि कुठून पण निघताना देवाला जाताना आपण अशा प्रकारे त्यांचं हे करत असतो, कारण त्यांचा प्रवास पण सुखाचा हो, चांगला हो याच्यासाठी. आणि ते देवाकडे चालले त्याच्यामुळं बाबा आपलं नाही जाणं झालं ना तर त्यांच्यामार्फत समजा आपलं दर्शन होईल या हिशोबाने असं करत असतात. कारण हे गावातून निघल्यावरच करत असतात, पण आता हे आमच्याकडे आले ना, आमच्या कुंडबल आता चालले, त्याच्यामुळं करावं लागतं, म्हणजे केलंय आम्ही.
हा दर्शन घे बाई, पाया पडा त्याच्या मामाच्या नात्याच्या
ही पहा कशी काय
आत्याच्या पाया पड.
पाया पडा.
ते हार.
हा
पिल्या थांब, पाय
पड, आत्याच्या पाया पड.
सुदर्शन घाल ना.
हा ना, पाय पडू दे ना, पाया पड पिल्या,
पड ना.
पाया पड बघ नीता, पाय ओढ, पाय ओढ.
चल पाय करणार बाबा, पाय पाय केले नाही ते येतच नाही मग.
हा पाय
हा चला
घे पटकन दर्शन.
पडा पडा, पाय पडा पडा.
घे हुशार आहे तू.
पिल्या, जे जे कर, चल जायचं ना मग आपल्याला.
हा आईने केलं ना, आईने केलं ना. हा
कर दे.
हा करा,
चला.
करा.
कर पटकन.
सांगणंच नाही लागत.
कर ना, कर ना, पटकन कर ना.
ते पाय लागले. हा कर बाई. हा हा हे ओवाची का?
ते धरायला मामा.
हा
बाप्पा बाप्पा बाप्पा.
हे उचलू का?
हम्म.
हा हा
बस.
हा हा झालं झालं, आता आता दर्शन घ्या, खाली ठेवा, मम्मीकडे द्या ते ताट. आम्हाला नाही, आम्हाला नाही.
हा मग.
<laughs> ए नाही नाही नाही, तू कुठं लावती का बाई?
हा, दर्शन घे, दर्शन घे.
दर्शन घे मग,
पाय
जा, पाय पड, पाय पड,
आपल्याला जायचं.
पड, पाया पड, पाय पड बेटा, पड लवकर.
चला. हा पाय पड, पड लवकर पाय पड, पड. आपल्याला जायचं मग, जायचं गाडीत, पडा पडा.
हा इकडं.
हा मामा मामाच्या.
मामाच्या.
मामाच्या,
चला.
हा
मामाच्या.
ते हळदी कुंकू लावलेलं त्याच्यामुळं काही पडू वाटत ना.
हा
जरा असं मी पण हे पण मी ते दर्शन घेतो. असं असं सोपं
हे हार घ्या ना. धरा मामा असं.
हा
असं धरा. असं पकडायचे दोघं दिसत.
हा हा दिसे ना. आता दिसतंय. हा.
असं. ओके.
हा घ्या ताटात तिच्यातून. चला.
तर अशा प्रकारे झालंय आता. आता निघायचंय आपल्याला, सानवीला पण घ्यायचंय.
फोटो
चल इकडं फोटो.
आणि
फोटो फोटो काढायचा जा.
चल राहू बा.
तिथं उभं राह, आत्याजवळ उभं राह. तू बी राह ना रे, मी राहू का?
या ना इकडून.
ये आई.
हा, इथं उभं राहायचं.
हा.
तिकडे बघ पप्पाकडे.
पप्पाकडे काय फोटो काढायले.
पिल्या.
हार हा तो मग घालू तुला.
तुला घालायचा का?
इकडं पा.
फुलं द्यायली फुलं.
हा.
झालंय.
चला.
घाला त्याला, घाला एक त्याचा काढा.
काही असं करती, हार घाल, हे कर, रिकामे कुटाने करती. तुझा आहे ना त्यो, काढ आजी त्यो हार. हे बघा सगळ्यांचे दर्शन घेते.
हा, पाया पडा, पाया पडा.
बाई धरूनच पडली.
हा.
बाबाच्या.
बस बस बस, आता जायचं आपल्याला. चला आता आपल्याला निघायचंय, कारण आपल्याला जायचंय आता दिंडीगड. आपल्याला दर्शन गिर्शन घेऊन वापस यायचंय आणि या दोघांना पण सोडायचंय.
आणि कवा येतात मग, कवा येतात रे?
1-2 घंटे देतो आजी.
पायी पायी जायचं का?
गाडीत जायचंय, नाना आहे घरी.
हॅलो मी
हे बघा आम्ही निघलेलो आहे सगळेजण. इकडं मागं वैष्णवी आहे, नीताई आहे आणि आमची बाई झोपलेली आहे. इकडं भाऊजी आहे, आई आहे. तर इकडं रवी भाई तिकीट काढतोय. इथून जायचंय आता आम्हाला डायरेक्ट स्वारगेटला. तर बघू आता बस लागते का नाही. तर बस तर लागणार आहे भरपूर, पण समोर भरपूर गर्दी असल्यामुळे प्रॉब्लेम आहे सगळा. तर ठीक आहे, बघू आता. ओम भाऊची फॅमिली यायला लागली, ते आल्यानंतर बघू आपण. हे बघा आम्ही चाललोय आता इथं शंकर सेठ चौकातच उतरलोय आणि समोर चाललोय. बाई पा झोपेतून उठली, ओळखायला येली नाही, एवढा मेकअप सगळा काम इथून गेला. <laughs> आई आहे आणि ताई आहे, ओम भाऊ पण आहे पाठीमाग. इथून किती लांब आहे ओम भाऊ?
चलो इधर ही है.
आता जवळच आहे. तर बघू आता. आत्ता सानू उठली बसमधून उतरल्यावर, घरापासून झोपली, 2-3 तास झोपती ती. वैष्णवी चलो,
तिथं हे झालं इकडलं.
तिचा मेकअप उतरून गेला. आता तिथे गेल्यावर करू थोडाफार.
हे बघा, आई, रवी भैया आणि नित्ताई हुकून दुसरीकडे गेले आणि आम्ही तिघं एका साईडला आहे आणि आमच्यासोबत भाऊजी पण आहे. तर चला, आता आपण चाललोय तिकडं, त्यांचं जिथं मुक्कामी दिंडीचा तिथं. तर रवी भैयाचा फोन येतोय मला, कुठं आहे म्हणून. हो, आमची नवरीबाई कशी सजली सांगा. हो का नारळ. तर चला. नाही, कसं वाटलं येऊन? आमचं दर्शन झालंय पालखीचं ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि इकडे यांना दिंडी सोडायला आलोय आता भाऊजीला, नित्ताईला. तर नित्ताई, रवी भाई ते तिथूनच चुकून आले दुसरीकड. आम्हाला फोन केला इकडे या म्हणून, तर आम्ही आलोय. बघा, इथे शनिवार वाडा आहे, इथे यांची दिंडी आहे मुक्कामी. वैष्णवी, मी आणि भाऊजी इकडं. एक नंबर आहे, मस्त विषय नाही आहे. एकदम आनंदाचं वातावरण आहे सध्या पुण्यामध्ये. एक वेळेस यायला पाहिजे. तर नेक्स्ट टाइम 100% जाण्याचा प्रयत्न करणार आहे मी. पायी जायचं पंढरपूरला. यावेळेस नाही जमलं, पण नेक्स्ट टाइम नक्की जाणार. तर मित्रांनो, यांना आता सोडायचं आहे आणि इथं आपल्या गावातले सगळेजण भेटणार आहे, आपल्या गल्लीतले म्हणजे आमच्या घरातले सगळेजण भेटणार आहे.
Turn left on Ramganesh Gakari path, then in 25 meters, turn right on Dagadi Pool Road.
तर इथं सगळेजण भेटणार आहेत, सगळ्यांना भेटू. गाडी भेटली आम्हाला. वैष्णवी, आईन ते समोर आलेले. तो इथं बिल्डिंगमध्ये आहे सगळे, यांना भेटू आपण. हे बघा, इथं सगळेजण, वहिनी आहे, वहिनी आहे, कोकिळा वहिनी आहे, नित्ताई आहे, आई आहे, वैष्णवी आहे, किरो आप्पा आहे आणि इकडे चालू आहे कीर्तन मस्त पैकी. ओ वहिनी, चल ना होईन का उद्या? चल ना होईन का? का वापस जायचं?
तिकडे पण त्या काकूच्या पण त्या काकूच्या करा पाय जोडा.
जे जे करा पिल्या.
त्या आजीच्या पाय जोडा.
उद्या या आमच्या इकडं, उद्या टाइम भेटला तर या. ए दीदी, जे जे कर.
पाय जोडा, पाय जोडा.
सगळ्यांच्या जय जय करायला लागली आणि आता आपल्याला निघायचंय. काय पिलू? आणि इथं यांच्या पडली का?
काय पड जे जे कर.
जय जय कर ना.
काय वाजव, काय वाजव.
तिचा ड्रेस बदललाय आता आणि इकडं बाकीच्यांचं चालू आहे भजन, त्याच्यामुळं आता निघायचा टाइम झालाय आमचा पण.
केली का बुकरे?
तर चला भेटतो तुम्हाला.